हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवारचं तुम्हाला मी मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे आणि आजची सुंदर अशी पूजा. तर आज देवपूजा पूर्ण डीप क्लीन करून केलेली आहे. आता काय झालं होतं, कार्यक्रमामुळे हे म्हणजे रोजचं धावपळ होती, रोजची धावपळ होती, त्याच्यामुळे पूजेच्या तिथं जरा बराचसा राडा झालेला होता. तो सगळा राडा क्लीन करून व्यवस्थित अशी आजची देवपूजा केलेली आहे आणि बराचसा थोडासा बदलसुद्धा केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यातनं आज उतरंडी वगैरे आपल्या देवघरातल्या उतरंडी होत्या, त्याच्यामधलं धान्य मी दर पौर्णिमेला भरत असते, बदलत असते. स्वच्छ अशा उतरंडी घासून घेतल्या आणि आज त्याच्यातलं धान्यसुद्धा बदललेलं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये धान्य मी काय काय ठेवलेलं आहे आणि प्रत्येक धान्याचं एक वेगळं महत्त्व आहे. हळदी कुंकूसुद्धा भरलेलं आहे, त्याचंसुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. आणि चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळ सकाळची वेळ आहे, तुळशीची पूजा करण्यासाठी आलेले आहेत. आणि आज बरं का खूप ऊन पडलेलं आहे, कारण काय झालं, 4 ते 5 दिवस झालं रोजचा पाऊस येत होता आणि आमच्याकडं 2 दिवस पूर्ण लाईटसुद्धा नव्हती. त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा बघा लाईट नसल्यामुळे येत म्हणजे टाकलेच नव्हते मी 2 दिवस. तर कारण नेटवर्क प्रॉब्लेम आणि त्यातनं लाईटसुद्धा नव्हती, मोबाईलला चार्जिंग वगैरे नव्हती, त्याच्यामुळे कोणाच्याही कमेंटला रिप्लाय देता आला नाही. आणि अशा दिवसांमध्ये मोबाईलचे प्रॉब्लेम होतात, चार्जिंग नसते, नेटवर्क नसतं, त्याच्यामुळे. तर आमच्या इकडं 2 दिवस कारण खूप वादळ वारं आणि खूप मोठा पाऊस झाला, त्याच्यामुळे लाईट गेलेली 2 दिवस नव्हती. आज आलेली आहे, म्हणजे तशी रात्रीच आली लाईट 9:30 वाजता, पण खूप उशिरा आली, त्याच्यामुळे चार्जिंग वगैरे मोबाईल झाले. आज सकाळी बऱ्याच कमेंटच्या रिप्लाय द्यायचे राहिले होते, तर ते आज दिले. आणि ज्यावेळेस मी तुळजापूरवरनं परडी आणली होती नवीन ही परडी, आणि त्याच्यानंतरच आपला गेनमाळीचा कार्यक्रम झाला, तर त्यावेळेस एक कमेंट आली होती एका दादांची की ताई तुम्ही परडी आणली, त्यांना पण परडी आणायची होती, त्यांचा पण परडीचा कार्यक्रम करायचा होता आणि त्यांना बरीच थोडीशी माहिती पण पाहिजे होती, पण त्यावेळेस मला ती माहिती नसल्यामुळे मी देऊ शकले नाही. पण आता मला सगळी माहिती आहे आणि मी आपल्या व्हिडिओद्वारे म्हणजे ज्यांना ज्यांना कोणाला माहिती पाहिजे असेल त्यांना मी माहितीसुद्धा देईन की परडी कशी आणतात किंवा परडी कोणी आणावी, परडी आणल्यानंतर त्याचं बरंच काही असतं, म्हणजे सगळ्या गोष्टी. तर आता मला बऱ्याचशा गोष्टी माहीत झालेल्या आहेत, माझ्या गुरूंनीसुद्धा शिकवलेल्या आहेत आणि खरंच गुरु चांगला असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच मी नेहमी सांगते की गुरु जर योग्य असेल तर आपल्या आयुष्याची जी नौका आहे ती आपली खूप चांगली चालते आणि सगळं व्यवस्थित होतं. म्हणून गुरु करताना खूप महत्त्वाचं की गुरु बुद्धिवान असले पाहिजे, गुरूंना सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे आणि जास्त माहितीचेच गुरु असले पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढच्या अडचणी ज्या आहेत त्या त्यांच्या मार्गदर्शनाने आपलं व्यवस्थित सगळं हे होतं आणि आपल्यालासुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन मिळतं. तर असं आहे. त्याच्यामुळे सर्वात अगोदर जर तुमच्याकडं परडे आणायचं असेल, परडीचं कसं आहे, परडी जर आपल्याला आणायची असेल, खूप इच्छा असते मनामध्ये परडी घरामध्ये आणण्याची, बऱ्याच जणांना आवड ज्याला असते, पण कसं आहे परडी ही कोणाच्याही घरी येत नाही. ते म्हणजे सुवर्ण ताट आहे, ते खूप नशीबवाल्याच्याच घरी येतं हे मी सांगेन. आणि जर आपल्याकडं परंपरेची परडे असेल, म्हणजे बघा आपल्या अगोदर सासूबाईंच्या हातावर असेल किंवा कोणाच्या हातावर असेल तर ते आपल्या हातावरती आपण घेऊ शकतो, आपल्याकडे ती घेऊ शकतो, तिची सेवा जन्म करू शकतो आपण. पण ज्यांना नवीनच परडी आणायची आहे आणि त्यांच्याकडं अगोदरची परडी नव्हती तर त्यांच्यासाठी ते नाही आणू शकत, तर त्याच्यासाठी वारं येणंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे वारं असेल तरच परडी आणू शकतो. तर आता आमचं कसं झालेलं आहे मी सांगते. परडी होती सासूबाईंची, परंपरेची परडी होती, त्यांची गुरुमाळ ही ती सगळं होतं केलेलं पहिलं. मग आता त्या खूप म्हाताऱ्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांच्याकडून सेवा घडत नव्हती आणि मी पुण्याला होते, त्याच्यामुळे माझ्याकडं परडी नव्हती. सासूबाईंची परडी असल्यामुळे, सासूबाईंच्या हातावर असल्यामुळे त्याच सेवा करत होत्या.
त्या सेवा करत होत्या, पण त्यांच्याच्यानं तेवढी सेवा तिची होत नव्हती. आणि कसं आहे म्हणतात ना की ज्याची आवड असेल त्याच्याकडेच ती जात असते. पण मी पुण्याला होते, त्याच्यामुळे माझ्याकडे परडी नव्हती. तर मग मी नंतर आजारी पडले. जवळपास मी 2-2.5 वर्ष रुईजुई माझं चालू होतं. सारखं हे दुख ते दुख चालू होतं. कुठल्याच दुखण्याचं निदान लागलं नाही, कशामुळं होतं हेही कळलं नाही. आणि म्हणजे आपलं देवाचं नेहमीचं जे माझं मी सेवा करत होत्या सगळ्या, ते सगळं करतच होते, पण कुठल्याही गोष्टीचं निदान लागलं नाही किंवा खूप दवाखाना केला, खूप पैसाही खर्च झाला, तरीही मी आजारी कशामुळे पडत होते किंवा काय होत होतं मला अजिबात कळलं नाही. त्यानंतर मग माझ्या बहिणीकडं, म्हणजे जे आमचे गुरु आहेत त्यांच्याकडं आम्ही पाहिलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्या अंगात देवीचं वारं येतं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो आहे. आणि देवीचं वारं यायचं असेल तर बऱ्याच म्हणजे गोष्टींना सामोरं जावं लागतं, बऱ्याच अडीअडचणींना सामोरं जावं लागतं, त्याशिवाय देवीचं वारं येत नाही. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे नंतर मग मला दसऱ्यामध्ये वारं वगैरे आलं. आणि आमच्या सासूबाईंकडून सेवा घडत नसल्यामुळे त्यांची सेवा आई जगदंबेची सेवा घडत नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडे धाव घेतली आणि ती परडीचं ताट, सुवर्ण ताट जे आहे ते माझं स्वतःकडं म्हणजे मनानेच आलं असं झालेलं आहे. त्याच्यामुळे असं असतं की परंपरेची जर परडी असेल तर तीसुद्धा घेता येते किंवा आपलं स्वतःचं वारं जे आहे ते यावं लागतं, तेव्हा आपल्याला परडी घरामध्ये आणता येते किंवा म्हणजे आपल्याला हातावरती घेता येते. आणि खरंच परडी हातावर घेणं की ही परडी हातावर येणं ही खरंच सोपी गोष्ट नाही, त्याला खूप मोठं भाग्य लागतं तेव्हा ती परडी हातावर येते. तर आता चालू झालेली आहे माझी देवपूजा. तर देवपूजा अगोदर केलेली नाही. एका ताईंनी परडी न्यायची होती, त्यांना परडीमध्ये लोणचं घालायचं होतं. म्हणजे कसं असतं, नवीन लोणचं घातलं आपण की परडी मध्ये म्हणजे 5 परड्यामध्ये लोणचं घालतात, अशी पूर्वीपासूनची परंपरा आहे. तर त्या ताईंनी लोणचं घातलं होतं, त्याच्यामुळे त्यांना परडीमध्ये लोणचं घालायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी परडी माझ्याकडून घेऊन गेले होते. त्याच्यामुळे परडीची पूजा सकाळी लवकरच करून घेतली मी. त्यानंतर त्यांच्या घरी परडी दिली होती. आणि मग त्यानंतर मग मी बाकीचं सगळं साफसफाई स्वच्छ केलं देवघराच्या तिथलं. आणि इकडे जे आहे ते मंगल कलश जो आहे तो तिथं होता, तो इकडं स्थापन केलेला आहे. आणि देवघरातली लाईट म्हणजे आमची लाईट गेली होती, त्याच्यामुळे देवघरातला बल्ब जो आहे तो अंधारात देवघर आहे. देवपूजा आणखीन झालेली नाही, पण म्हटलं चला इकडं मंगल कलश आणि फोटोची पूजा वगैरे करून घेऊया, मंगल कलश स्थापन करून घेऊया.
तर हा कलशसुद्धा मी इथंच मांडणार आहे आता. आणि आई तुळजाभवानीचा, आई येडेश्वरीचा फोटोसुद्धा आहे आपल्याकडं. आता मी चांगली मोठी अशी फोटो फ्रेम एकदा आणून घेईन. आता ही खूप जुनी आहे फोटो फ्रेम, मी पुण्याला असताना घेतलेली आहे, पण देवघरामध्ये आपलं असावी. त्यावेळेस माझ्याकडं मूर्त्या वगैरे नव्हत्या, त्याच्यामुळे हा फोटो मी घेतलेला होता. ह्याला खूप वर्ष झाली, पण चांगला आहे म्हणून ठेवलेला आहे. आणि कलश वगैरे व्यवस्थित असा पूजा वगैरे झाली, त्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढलं. परडीची पूजा झालेली होती, पण त्याच्यामध्ये त्या ताईंनी आणून दिलेलं होतं लोणचं, पीठ घातलेलं होतं, तर ते काढून घेतलं. तर अशा पद्धतीनं सगळी पूजा मांडून घेतली आज. आणि त्यानंतर मग आपली नित्य रोजची देवपूजा जी आहे ती केली. तर त्या ताईंनी पोत वगैरेही केला होता, म्हणजे पाजाळा होता, त्याच्यामुळे तोसुद्धा, नाहीतर मंगळवारी आपल्यासुद्धा घरामध्ये मंगळवारी शुक्रवारी पोत पाजळावा असं म्हणतात, चांगलं असतं. परडीमधलं सगळं लोणचं आणि त्यांनी घातलेलं पीठ वगैरे सगळं व्यवस्थित काढून घेतलं. छान अशी छोटीशी रांगोळी काढली आणि खूप छान वाटतं. आता मला मोठं असं देवघर करून घ्यावं लागणार आहे. एवढं देवघर आहे ती, ही जी जागा आहे एवढी, ह्याच्यामध्ये अख्खं मला देवघर करून घ्यावं लागणार आहे. तेव्हा माझे सगळे देव व्यवस्थित, परडी आपलं सगळं व्यवस्थित बसेन. कारण इथं हे वेगळं ते वेगळं असं होतं. कडाप्पा पण छोटाच आहे, त्याच्यामुळे फक्त त्याच्यावरती देवघरच बसतं, परडी वगैरे बसत नाही. आणि परडीसुद्धा मोठी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे. तर आता बघू, आता खूप ह्या वर्षी खर्च झालेला आहे, पण पुढच्या वर्षी वगैरे मी मस्त असं मोठं देवघर जे आहे ते मोठं बनवून घेणार आहे, जेणेकरून आपलं सगळी व्यवस्थित देवपूजा बसून करता येईल आणि सगळे देव जे आहेत ते व्यवस्थित जागेवर व्यवस्थित बसतील. बघू आता, सांगता येत नाही कधी करेन, पण करणार आहे मोठं देवघर ह्याच जागेवर करणार आहे. कारण हा जो आहे तो ईशान्य कोपरा आहे आणि देवाला ईशान्य कोपऱ्यातच स्थान आहे. ईश्वराचा कोपरा म्हणजे ईशान्य कोपरा, त्याच्यामुळे देवघर हे ईशान्य कोपऱ्यालाच असायला हवं. तर आता छान माझी सुंदर अशी इकडची पूजा झालेली आहे आणि तिकडची पूजा आणखीन बाकी आहे. देवाची नित्य देवपूजा जी आहे राहिलेली. तर इकडे रांगोळी वगैरे काढून घेतली, दिवा मस्त लावून घेतला आणि मंगल कलश स्थापन करून घेतला. आणि आज उतरंडी घासायच्या होत्या बघा, तर उतरंडी वगैरे घासून तिकडची मस्त अशी पूजा करून घेतली. कारण पौर्णिमेलाच उतरंडी घासत असते, पौर्णिमेलाच उतरंडीमधलं धान्य बदलत असते. पण ह्यावेळेस काय झालं, पौर्णिमेच्या वेळेस खूप घाई गडबड होती, त्याच्यामुळे धान्य जे आहे ते बदलणं झालं नाही आणि उतरंडीसुद्धा घासणं झालं नाही. तर पाहू शकता असे धान्य उतरंडी सगळ्या घासून घेतल्या आणि त्याच्यामधलं धान्य सगळं बदललेलं आहे. प्रत्येक कुंभामध्ये मी वेगळं वेगळं धान्य घातलेलं आहे. पहिल्या कुंभामध्ये घातलेलं आहे गहू, दुसऱ्या कुंभामध्ये घातलेले आहेत तांदूळ.
तिसऱ्या कुंभामध्ये घातलेले आहेत धणे, चौथ्या कुंभामध्ये घातलेले आहेत साखर आणि सगळ्यात वरच्या कुंभामध्ये हळदी आणि कुंकू. तर असं आहे, एकामध्ये हळदी एकामध्ये कुंकू. तर असं मी उतरंडी भरलेले आहेत आणि दरवेळेस मी अशाच पद्धतीने उतरंडी भरत असते. तर बघू शकताय उतरंडी किती छान दिसत आहेत, कारण पौर्णिमेला त्याच्यामधलं धान्य वगैरे बदलायचं असतं, पण ह्यावेळेस पौर्णिमा खूप धावपळीमध्ये गेली, त्याच्यामुळे आज स्वच्छ अशा घासून घेतल्या. म्हटलं मंगळवार आहे, आईचा वार आहे, त्याच्यामुळे मंगळवारी शुक्रवारी गुरुवारीसुद्धा कधी कधी बदलत असते, पण शक्यतो धान्य जे आहे ते पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी बदलावं. हळदीचं लेपनसुद्धा बघा गुरुवारी मंगळवारी शुक्रवारी करतात. तसं धान्यसुद्धा आपल्या उतरंडीमधलं महिन्यातनं एकदा बदलायचं असतं आणि ते बदललेलं धान्य दुसरं धान्य भरून घ्यायचं आणि ते बदललेलं धान्य जे आहे ते आपल्या धान्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि बाकीचं पक्ष्यांना टाकायचं. तर असं असतं. आणि जे हळदी कुंकू आहे ती मी माझ्या पंचफळामध्ये टाकत असते, जेणेकरून मला रोजचं लिहायला लागतं ते. तर असं असतं माझं. आणि छान अशी उतरंडीची पूजा करून घेतली. त्यानंतर उतरंडी जे आहेत ते देवघरामध्ये ठेवून दिल्या. तर अशी आजची सुंदर माझी मंगळवारची मन प्रसन्न करून टाकणारी देवपूजा. आणि खरंच फुलं नाहीत तरीसुद्धा देवपूजा आज इतकी छान वाटते आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं. आता इकडे सुद्धा बघू शकताय आंब्याची पानं होती ते सुद्धा कलशामध्ये घातली आणि छान मस्त अशी सुंदर पूजा करून घेतली. तर आजची माझी मंगळवारची देवपूजा करेक्ट 2 तास गेले पूजेला, पण पूजा एकदम मस्त झाली आणि मन प्रसन्न करून टाकणारी आजची सुंदर अशी माझी पूजा. तर बघू शकताय देवपूजेला अजिबात फुलं वगैरे नाहीत, पण किती छान असं वातावरण आपल्या देवघरामध्ये झालेलं आहे. आणि मस्त असा कलश, त्याच्यामध्ये हिरवीगार आंब्याची पानं, इकडे परडी, इतकं छान असं पूजा झालेली आहे. आणि कसं आहे, मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला अमावस्येला जोगवा मागायचा लागतो, म्हणजे जोगवा मागावा लागतो. ज्याच्याकडे परडी असेल त्यांना जोगवा मागावा लागतो. मंगळवारी शुक्रवारी 5 घरं फक्त मागायची, पण मागावा लागतो. तर आता आमच्याकडं परडी तर आत्ता कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे सव्वा महिना वगैरे जोगवा मागायचा नाही. त्यांनी तसं सांगितलेलं आहे की सव्वा महिन्यानंतर जोगवा मागायचा. त्यानंतर बघा मी सुंदर अशी आरती करून घेतली. सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आरती केली आणि त्यानंतर आपल्या आई जगदंबेची दुर्गे दुर्घट भारी तुझविना संसारी ही आरती केली. आता आई जगदंबेची आरती पाठ करावी लागेल मला, पुस्तकसुद्धा घेतलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये ती आरती आहे, पण ती आरती पाठ करावी लागेल, कारण मी नेहमी दुर्गे दुर्घट भारीच म्हणत होते, पण ती आई जगदंबेची आरती जी आहे ती वेगळी आहे तुळजाभवानीची, तर ती खूप छान आहे आरती. आणि ती आरती आता पुस्तकामध्ये आहे, तर आता जोपर्यंत पाठ होत नाही तोपर्यंत पुस्तकामध्ये बघून बघूनच म्हणणार आहे. तर सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आरती करून घेतली आणि त्यानंतर आपल्या देवीची आरती.
तर अशी माझी सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुळजाभवानी आईसाहेबांचा उदे उदे, येडेश्वरी आईसाहेबांचा उदे उदे, आई राजा उदे उदे.